बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
त्या जलद गतीने आपल्याला राज्यासमोर आणता येतील अशी आपली बँक व्हावी आणि या तंत्रज्ञानाचा आपण उपयोग करावा. सायबर सिक्युरिटीचा इश्यू आता खूप अग्रणी आलेला आहे आणि त्यामुळे सायबर सिक्युरिटी टास्क फोर्स राज्य सरकारने आम्ही बनवलाय. गुंतवणूकदाराला भीती वाटते, येणारे फोन, येणारा मेसेज, येणारा मेल यातना माझे गुंतवणूक केलेले माझ्या अकाउंटचे पैसे हे त्या ठिकाणी मी चोरच म्हणीन त्यांना, ते वळते करतात. याच्या भीतीने सुद्धा ग्राहक त्रस्त आहे आणि त्यामुळे सायबर सोल्युशन, सिक्युरिटी सोल्युशन्स यात सुद्धा अद्ययावत आपली बँक व्हावी, त्याला जी मदत लागेल ती माहिती तंत्रज्ञान विभाग म्हणून आम्ही करायला तयार आहोत. आणि म्हणून या पद्धतीने आपल्या गुंतवणूकदाराचे संरक्षण या विषयात पण बँकेने काम करावं. तुमच्या डोक्यात तो विचार असेलच, पण त्यामध्ये मी सिंधुदुर्गाचा सुपुत्र असल्यामुळे मला असं वाटतं की त्यात मी सुद्धा तुम्हाला मदत करू शकेन आणि हे काम आपण जनतेसाठी पुढे नेऊया. तुर्तास मला वाटतं एवढं पुरेसं आहे. तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची संधी मिळाली, गप्पा मारण्याची संधी मिळाली, या वास्तूत परत येण्याची जी माझ्या मनात होड होती ती पूर्ण झाली, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.